स्त्री शक्ती या विषयावर आपले विचार मांडणार आहे पायल राठोड.
हे पूजा, आता नाव घे बरं.
हो, घेते हा घेते. ऐका. घेतली चावी, घेतली चावी, लावली कुलपाला, उघडलं कुलूप, ढकलला दरवाजा. भडगावात माझ्या सासऱ्यांचा चिरेबंदी वाडा. एवढं मोठं अंगण, अंगणात गाय, गाईचं वासरू, वासराची लेक, नवरा माझा सासरवाडीत एकूण एक. समोर बघितली तीनताळी माडी, मी नेसली माहेरची साडी. साडी घालून दिसत होती जबरदस्त. मिस्टर म्हणाले, तू चीज बडी फेमस. एवढं ऐकून मी म्हणाले, ईश, हो का? मिस्टर म्हणाले, हो का नाही डार्लिंग, तू माझी मांजर आणि मी तुझा बोका. एवढा मोठा दिवाण, दिवाणावर गादी, गादीवर उशी, उशीवर बशी, बशीत कप, कपात चहा, चहात पडली माशी. एवढं मोठं नाव पाठ करता करता काल राहिले मी उपाशी. समोर होता टेबल, टेबलावर होता टीव्ही, टीव्ही शेजारी फोन. मिस्टरांनी पिक्चर दाखवला हम आपके है कौन. समोर होती भिंत, भिंतीवर होती घड्याळ, घड्याळीत वाजला एक, मी सुंदरशी ठाकूरची लेक. त्याच घड्याळीत वाजले बारा. मिस्टर बसले ऐटीत तर मलाच घालावा लागतो वारा. लग्न माझं झालं एकोणतीस जून दोन हजार बाराला. तेव्हा आला होता डीजेवाला. संदीप रावांचं नाव घेते, झुकेगा नहीं साला.
अरे वा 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 वा, अतिशय छान.